हिंदू-मुस्लिम बांधवांच्या एकोप्याचे प्रतीक महंमद पठाण. श्रावण सोमवारनिमित्त करतात उपवास, संकटेश्वर येथे येणाऱ्या हजारो शिवभक्तांना लावतात मोफत गंध.
ते आमच्या गावातील महंमद शेख जातीने मुस्लिम समाजाचे आहेत, परंतु सर्व धर्म धर्म समभावाचं ऐक्य आणि प्रतीक जर कोणतं असेल आमच्या गावामध्ये तर आमचा हा मम्मा भाई असं त्यांना टोपण नाव आहे. दरवर्षी नेवरगाव ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा नेवरगावमधून निघत असतो आणि त्या दिंडी सोहळ्यामध्ये आमचे महंमद भाई सतत पंधरा दिवस पायी चालतात. नुसते चालतच नाही तर आता जे त्यांच्याजवळ गंध वगैरे जे काही दिलेले आहे ते आपलं ते वारीमध्ये दररोज सकाळी सगळ्या वारकऱ्यांचं स्नान झाल्यानंतर ते कपाळाला गंध वगैरे लावणं हे सगळं काम ते आपलं अगदी निस्वार्थपणाने करत असतात. आणि जी देणगी होईल ती सुद्धा ते स्वतः करता ठेवत नाही, ती सुद्धा त्या दिंडीमध्ये समर्पण करतात. आता सुद्धा श्रावणी सोमवार दर महिन्याला इथं मोठी दर्शनासाठी संकटेश्वर भगवंताच्या दर्शनाला मोठी गर्दी होते. त्या ठिकाणी सुद्धा सकाळी सहा वाजेपासून तर संध्याकाळ पर्यंत गंध लावण्याचं सतत काम ते या ठिकाणी करत असतील करत असतात. असे आमचे हे महंमद भाई.
उस्मान शेख मला लहानपणापासून छंद आहे भजनाला जाणे, पेटी वाजवणे आणि पांडुरंगाने काही वाईट करेल नाही. मी आज लई आनंदी आहे. मला दुसऱ्याचं काही घेणं नाही देणं नाही. मी आहे याच्यात समाधानी, बस एवढंच. उस्मान शेख पंढरपूरची वारी चौऱ्याण्णवपासून करतो आणि श्रावण सोमवारच गण लावितो, श्रावण सोमवार धरितो, काकडा करीतो श्रावण सोमवार कार्तिकीमध्ये. बस याच्यातच खूप आनंद आहे. बस.